केमिकलच्या हलवतो आम्ही, लाल लाल झोन मध्ये सगळे बाहेर पाठवतो. काय करतात, काय नाही केलं आज एवढे वर्ष झाल्यानंतर सुद्धा. आता आता मला एवढं लाखचं नुकसान आहे, कोण देणार पैसे?
इन्शुरन्स आहे नाही आहे?
आमची आता जर शिफ्ट केलेली 6 महिन्यापूर्वी, इन्शुरन्सवाले माझ्याबरोबर बसलेले, मी फक्त हफ्त्याचे पैसे देत होतो त्यांना, तेवढं त्यांच्यासमोर फुटली ती.
बँक इन्शुरन्स नाही काढत?
बँकेचा आहे, मी लोन घेतलं, त्याच्यामध्ये इन्शुरन्स आला, ते काय देणार? ते इन्शुरन्सवाले नियम सांगणार की हे तुमचं बरोबर नाही, ते बरोबर नाही. पैसे गेले ना, आता आम्ही लाखोनी गेलो ना आम्ही.
काय नाव तुमचं?
अविनाश गरीब आहे, सत्यम डोर्स बनवणार तिथे.
त्यांचं नाव लिहून घ्या, फोन नंबर लिहून घ्या.
आहे आपल्याकडे नाव.
राहायला कुठे आहे तुम्ही?
मी विक्रोळीला राहतो, डोंबिवलीला राहायचो आधी, आता विक्रोळीला गेलो.
नंबर लिहून घ्या.
मी अहो मी टाकणार, केस टाकणार. मी माझ्या आम्ही मेहनत करून करतो, मी देतो तुम्हाला.
मलाही पत्र द्या ना, केस होत राहील तुमचं. आपण सरकारशी बोलू ना, त्याला कशाला काळजी करतात.
नाही नाही सर, आम्ही मेहनत करून करतोय. आपल्या काय बाप कमाई नाही, आमची आप कमाई आहे.
ठीक आहे सर, त्यांचं नाव नंबर लिहून घ्या. आणखी किती जण आहेत असे?
तिथे सगळेच आहे, याच्या भावाची पण कंपनी आहे, सगळी फुटली. आम्ही आत्ता घेतलेली, 3 महिने झाले, कर्ज घेतले 2 करोड रुपये. आता कसे हफ्ते भरणार आम्ही? डब्ल्यू 215, 216, 217, 218 चारी फुटल्यात. ती 218 हुंडे तर जळाली पूर्ण संपूर्ण.